आता रचनाच्या एका वेबसाईटचं उद्घाटन होणार आहे, ज्याचं नाव आहे racmedia.in. रचनाजींना विनंती करतो की त्यांनी कृपया रंगमंचावर यायचंय. मी विनंती करतो की ही जी वेबसाईट आहे racmedia.in याचं उद्घाटन तुम्ही करावं आणि प्रत्येकानं ही वेबसाईट सबस्क्राईब करा प्लीज, कारण खूप अतिशय महत्वाची वेबसाईट रचनांनी घडवली आहे. मी जरा प्लीज या वेबसाईटबद्दल थोडं सांग.
जसा मी मगाशी उल्लेख केला की मी 10 वर्ष मुलाखती घेते लोकांच्या, तर हे मी विचार केला की रचना आर्ट्स अँड क्रिएशन्सच्या अंडर आपण एक वेगळं व्यासपीठ क्रिएट करावं आणि म्हणून रेक मीडियाची निर्मिती झाली. तर ही रेक मीडियाची वेबसाईट तुम्हाला आता दिसते. इथे तुम्हाला वेगवेगळ्या लोकांच्या स्टोरीज पाहायला मिळतील. त्याचसोबत कंटेंट क्रिएशन जर तुम्हाला करायचं असेल, कारण का आजच्या घडीला सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते ती कंटेंट. तुमचं कंटेंट किती चांगलं आहे आणि ते किती लोकांपर्यंत पोहोचतंय ते महत्त्वाचं आहे. कारण का काम तर प्रत्येक जण करत असतात, पण ते काम लोकांपर्यंत पोहोचायला देखील हवं आणि त्याच्यासाठी आपण ही रेक मीडियाची निर्मिती केली. या अंतर्गत आपण वेगवेगळ्या स्टोरीज लोकांच्या कव्हर करणार आहोत, डिजिटल मीडिया कव्हर करणार आहोत आणि अनेक गोष्टी होणार आहेत, नक्की बघत राहा. या वेबसाईटचे निर्माते आहेत डीजी होस्ट, तर त्यांना देखील मी स्टेजवर आमंत्रित करते.
डीजी होस्ट परेशजी त्रिवेदी यांना विनंती करतो त्यांनी कृपया रंगमंचावर यायचे.
तुम्ही बघू शकता की 10 वर्षात मी जे काही कामं केलेली आहेत आणि यापुढेही जे काही करणार आहे ते या माध्यमातून तुम्हाला दिसतील. त्याचसोबत कंटेंट क्रिएशनचं काम, जसं मी मगाचपासून सांगते की मग स्टोरीज असू दे, ब्लॉग रायटिंग असू दे, सोशल मीडिया क्रिएशन आहे, यूट्यूब क्रिएशन आहे, या सगळ्याचं काम या रेक मीडियाच्या अंतर्गत होणार आहे. विविध उद्योजकांचे इव्हेंट्स आणि एक हे देखील या रेक मीडियाच्या अंतर्गत होणार आहेत. तर हे जी वेबसाईट डीजी होस्टनी केलेली आहे, त्यांचे परेश त्रिवेदी सर आहेत, त्यांचे आभार आपण मानूया.
Yes sir, thank you. आणि मी आता परेशजींचा सत्कार करण्याची विनंती करतो. परेशजी त्रिवेदी यांचा सत्कार होतोय. त्यांनी ही वेबसाईट क्रिएट केली आहे. जरा या सुंदर वेबसाईटसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.